नमस्कार माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास अर्थपूर्ण अर्थासहित मुलींची युनिक अशी नावे घेऊन आलेली आहे जे की दोन हजार चोवीसमध्ये खूप लोकप्रिय झालेली आहेत तर यामधील एखादं नाव जर तुम्हाला आवडलं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवा जेणेकरून जेव्हा कधी तुम्हाला गरज वाटेल किंवा कोणाच्या वारशासाठी नातेवाईकामध्ये कोणाचं नाव ठेवायचं असेल तर त्यावेळेला ते उपयोगी पडेल जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील त्याचप्रमाणे जर तुम्हाला आईवडिलांच्या नावावरून मुलामुलींची नावे हवे मुला असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारा Oh. Oh,